नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता भोगी काही दिवसांवर आलेली आहे, तर आज आपण बघणार आहोत भोगीचाच मेनू म्हणजे बाजरीची भाकरी, शेंगसोल्याची भाजी आणि राळ्याचा भात. तर चला बघूया. तर आता आपण इथं भोगी स्पेशल शेंगसोल्याची भाजी करतोय. त्याच्यासाठी इथं मी दोन वांगी घेतलेली आहेत, अगदी बारीक कट करून घेतलेली आहेत, मिठाच्या पाण्यात टाकलेली आहेत. ही घेवड्याची शेंग घेतलेली आहे, अशी मोठी मोठी सोलून. गाजर घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे हिरवा ओला, एक मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, हरभरे घेतलेले आहेत थोडेसे आणि वरणा किंवा पावटा घेतलेला आहे. तर आता आपण ही भाजी फोडणी टाकूया शेंगसोल्याची. त्याच्यासाठी एका कुकरमध्ये इथं मी एक चमचा तेल टाकलंय, याच्यात आपण कांदा टाकूया. कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घेऊया आधी. आता तुम्ही बघू शकता इथं आपला कांदा बऱ्यापैकी छान परतला गेलाय, सोनेरी झालाय. आता याच्यात चार ते पाच पाकळ्या लसूण टाकूया मोठा मोठा चेचून. तुम्ही याच्यात लसूण खोबऱ्याचं वाटण पण याच्याऐवजी टाकू शकता, पण अशा लसणाची टेस्ट छान लागते. लसूण थोडासा परतून घेऊया. थोडासा परतला की एक चमचा चटणी किंवा लाल तिखट, तुम्हाला हवं तसं तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अगदी थोडासा गरम मसाला. चटणी पण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. थोडीशी हळद. आणि आता आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या सगळ्या टाकूया याच्यात. आता ह्या सगळ्या भाज्या तेलावर एक मिनिटभर परतून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या एक मिनिटभर तेलावर मस्त परतून झालेल्या आहेत. वास छान येतोय सगळ्या भाज्यांचा. आता याच्यात चवीनुसार मीठ आणि कारळ्याचं कूट एक दोन चमचे. कारळ्याच्या कुटाने भाजीला टेस्ट खूप छान येते. अगदी फक्त कारळे भाजून कूट मिक्सरला करून घेतलेला आहे. हे तिळाचं कूट एक चमचाभर, तीळ भाजून खलबत्त्यात असेच मोठे मोठे बारीक केलेले आहेत. आणि हे थोडंसं एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट. हे सगळं मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित.
हे सगळे आपण जे हे कूट वापरलेले आहेत त्याची एक टेस्ट भाजीला खूप छान येते. कारळ्याच्या कुटाची तर टेस्ट एकदमच मस्त येते, त्यामुळे भाजीला टे वेगळीच चव येते. तर आवर्जून टाका, त्यामुळे आपण बाकीचं कुठलं वाटण इथं वापरत नाहीये आणि आपण नेहमी तर काय टाकत नाही कारळ्याचं कूट, त्यामुळे संक्रांतीत वापरतात तेव्हा नक्की टाकायचं. छान दिसते भाजी. आता याच्यात आपण अगदी एक अर्धी वाटी गरम पाणी घालूया, गार पाणी नाही घालायचं. आणि त्याला झाकण लावून एक दोनच शिट्ट्या आपण करून घेणार आहे, जास्त नाही. लावूया आणि एक दोनच शिट्ट्या आपण करून घेऊया याच्या. तेवढ्यात आपली भाजी व्यवस्थित शिजते. तुम्हाला पाणी हवं असेल तसं तुम्ही घट्ट पातळ करू शकता. आता याला आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. तर आता सगळ्यात आधी आपण राळ्याचा भात करूया. इथं मी एक वाटी हे राळे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत राळे. ते आता आपण धुवून घेऊया. बघू शकताय तुम्ही, अगदी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, तरीही काही बारीक बारीक असलं तरी राहायला नको म्हणून आपण हे राळे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. व्यवस्थित असे हलवून मिक्स करून असे चोळायचे थोडेसे, म्हणजे त्याच्यात जर काय असेल बारीक ते फुलं वगैरे असतात असे वर येतात, ते हलके हलके असतात ते ते सगळे असे धुवून जातात. बघू शकताय तुम्ही आता असं झूम करून ते फुलं वगैरे असे वर आलेले आहेत बऱ्यापैकी. हे असे सगळे वरचे हे गाळून घेऊया आणि असेच दोन तीन वेळा आपण हा तांदूळ धुवून घेऊया आधी. तर आता इथं तुम्ही बघू शकता मी राळे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले ते, तीन चार वेळा बऱ्यापैकी आता ते स्वच्छ झालेले आहेत. आता आपण भात फोडणी टाकूया. इथं मी एका कढईत एक अर्धा चमचा तूप टाकून घेते. तूप थोडंसं तापलं की त्याच्यात थोडेसे जिरे. तुम्ही आपण नेहमी साधा जसा भात धुवून करतो, डायरेक्ट करतो तसा केला तरी चालू शकतो, पण हा जरासा छान लागतो. थोडेसे जिरे, ते थोडेसे तडतडले की अगदी किंचितशी हळद टाकूया. अगदी थोडीशी हळद टाकली इथं मी. आणि आता आपण हे तांदूळ टाकूया आणि हे छान परतून घेऊया एक मिनिटभर. तर आता तुम्ही बघू शकता हा तांदूळ मी इथं मस्त असा राळ्याचा एक मिनिटभर छान परतून घेतलेला आहे. छान असं तुपात भाजल्यावर बऱ्यापैकी छान असं फुललेला आहे. थोडंसं असं भाजून घेतलं की ह्याचा भात खूप छान लागतो, होतोही मस्त एकदम हलका फुलका, टेस्ट थोडी छान लागते भाजून घेतलं की. आता याच्यावर आपण आपण एक वाटी तांदूळ घेतलाय तर इथं मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी पण उकळून घेतलेलं आहे.
इथं तीन वाटी पाणी घातले मी एक वाटीला. तुम्ही अशा प्रकारे कुकरातही हा भात करू शकता नेहमीच्या आपल्या भातासारखा. छान आता उकळतंय हे. आता याला झाकून छान आपण हे शिजवून घेऊया मोकळं होऊपर्यंत. आता हे झाकून ठेवूया आपण, मधून एक दोन वेळा चेक करूया. तर आता भात ठेवून आपला पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण थोडासा. भात आपला मस्त मोकळा झालेला आहे, शिजलेला पण आहे हा भात आपला. आता आपण भाताचा गॅस बंद करूया. तर आता सगळ्यात महत्त्वाची भोगीची गोष्ट म्हणजे बाजरीची भाकरी. तर आता आपण बाजरीची भाकरी करूया. इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे हे बाजरीचं पीठ. मी वाटीच्या मापाने घेणार आहे. छोटी वाटी आहे तर मी दोन वाटी पीठ घेणार आहे, दोन वाटी भाकरी करणार आहे. तर इथं दोन वाटी पीठ घेतलेलं आहे मी. आता याच्यात अगदी थोडंसं मीठ, मिठाशिवाय बाजरीच्या भाकरीला टेस्ट येत नाही, तर अगदी थोडंसं मीठ. आपण आता हे पा-, पीठ मळून घेऊया. हे पीठ तसं भरपूर चिकट असतं, त्यामुळं गरम पाणी किंवा काय असं घालायची आवश्यकता नसते या पिठाला. थोडं थोडंसं पाणी घालतच आपण हे पीठ मळून घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं एकत्रच. लागेल असं पाणी घेऊन आपण हे पीठ आता व्यवस्थित मळून घेऊया बाजरीचं. आपण इथं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे बाजरीचं. थोडंसं छान असं मळून घ्यायचं पीठ, म्हणजे भाज बाज भाकरी छान होतात. आता आपण याची भाकरी करूया. इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे तापायला. आता आपण भाकरी करूया. बाजरीच्या भाकरी थोड्याशा कडकच छान लागतात, त्यामुळे गोळा थोडासा छोटा घेतलाय मी. आता आपण इथं भाकरी करून घेऊया. आता आपण बाजरीच्या भाकरीला तीळ लावत असतो भोगीच्या वेळेला. खाली थोडंसं पीठ टाकून घेऊया आणि थोडीशी भाकरी थापून घ्यायची आधी. आणि आता याच्यावर आपण तीळ टाकूया आणि मग हे तीळ व्यवस्थित असे भाकरीवर पसरवून घेऊया. आणि भाकरी आपण व्यवस्थित ही पातळ छान एकसारखी थापून घेऊया. तर आता इथं आपली ही भाकरी झालेली आहे. आपण आता शेकूया ही भाकरी. तवा छान तापलेला आहे आपला. पाणी लावून घेऊया भाकरीला व्यवस्थित.
तवा छान तापला असला की भाकऱ्या छान शेकतात. तवा जर व्यवस्थित तापला नसेल तर भाकऱ्या व्यवस्थित शेकत नाहीत. तर तवा व्यवस्थित तापवायचा म्हणजे भाकऱ्या छान होतात. भाकरी आपण उलटून घेऊया. भाकरीला पाणी लावल्यानंतर एक अर्धा मिनिटानं भाकरी उलटून घ्यायची, म्हणजे छान भाजलेली असते भाकरी. बघू शकताय तुम्ही, मस्त भाजली गेली आहे भाकरी. तीळ पण भाकरीचे छान दिसत आहेत. आता आपण ही भाकरी व्यवस्थित शेकूया आणि आपली दुसरी भाकरी आहे ती पण करून घेऊया. आता आता ही भाकरी आपण पलटून घेतली आहे. आपण आता ही गॅसवर भाजून घेऊया भाकरी व्यवस्थित कडक अशी. गॅसवर भाजली की भाकरीची टेस्ट छान लागते. अशी थोडीशी फिरवत फिरवत भाकरी भाजायची. बघू शकताय मस्त भाकरी फुगते आपली, छान फुगली, कसली मस्त खरपूस भाजली पण गेली आहे भाकरी. आता ही भाकरी आपण काढूया. बघू शकताय तुम्ही, आता काढूया ही भाकरी आपण आणि दुसरी भाकरी करूया. तर आता आपला कुकर पण गार झालेला आहे. बघूया आपण भाजी आपली. बघू शकता तुम्ही भाजी आपली मस्त झालेली आहे, सगळं छान शिजलेलं आहे आणि अशी जास्त पातळ वगैरे नाही झालेली, छान झालेली आहे. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता इथं आपली भोगीची थाळी तयार आहे. इथं आपण बाजरीची भाकरी पण केलेली आहे, तर शेंगसोल्याची भाजी पण केलेली आहे आणि राळ्याचा भात पण केलेला आहे. तर राळ्याचा भात काय आपण नेहमी करत नसतो, तर भोगीला आवर्जून केला जातो भात. त्याच्यावर थोडंसं दहीही घालतात नैवेद्याला, दह्याबरोबर हा भात खूप छान लागतो. आणि थंडीत आवर्जून येतं ते गाजर, कांद्याची पात, तर ह्या गोष्टी खाल्ल्या जाव्यात म्हणून त्या नैवेद्यातही वापरल्या जातात. तर तुम्हाला आजचा आपला पदार्थ आपले सगळे कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.